देवघरात या ४ वस्तू ठेवणे खूपच शुभ. लक्ष्मीच्या कृपेने अपार संपत्तीचा लाभ मिळेल. घरातील प्रत्येक जागा खास असते. यात सर्वात विशेष देवघर असते. वास्तुशास्त्रानुसार घराचे मंदिर योग्य दिशेला बांधल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते. तर देवघरात काही खास वस्तू ठेवल्यास लक्ष्मी कृपा होते. 1. गंगाजल. गंगाजल सर्वात पवित्र मानले जाते. घराच्या मंदिरात गंगाजल नेहमी ठेवावे आणि नित्यनियमाने ते शिंपडत राहावे. शंख. देवघरात शंख असला पाहिजे. पूजेनंतर शंखनाद अवश्य करावा. शंखाचा आवाज दररोज ऐकल्याने मनशांती मिळते, तसेच घरात शांती प्रस्थापित होते. तुळशीचे रोप. असे मानले जाते की ज्याच्या घरात तुळशीचे रोप उगवते त्याच्या घरात प्रगती होते. पण पूजा खोलीच्या मध्यभागी शालिग्राम असणे खूप शुभ मानले जाते. मोरपंख. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. कृष्ण मोरपंखात राहतो, त्यामुळे देव घरात मोरपंख नेहमी असावा.